मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे फर्स्ट ब्रेकिंग न्यूज. आता सरकारी कर्मचारी वयाच्या पासष्टाव्या वर्षी सेवानिवृत्त होणार, उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे मोठा दिलासा. बातमीचे शीर्षक आहे, आता सरकारी कर्मचारी वयाच्या पासष्टाव्या वर्षी सेवानिवृत्त होणार, उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे मोठा फायदा होणार. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या द्वारे खालील प्रश्नाचे उत्तर प्राप्त होतील. खालील प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. सेवानिवृत्तीचे वय साठ ते पासष्ट, कोर्टाने काय आदेश दिले? सरकारी कर्मचाऱ्यांना या बदलाचा काय फायदा होईल? कर्मचाऱ्यांना कोणता दिलासा मिळणार आहे? कामगार युनियनचा प्रतिसाद काय आहे? या बदलासाठी का या बदल करण्यासाठी सरकारला का महत्वाचे आहे? याबाबत खाजगी क्षेत्रातील कंपन्यांनी लागू होईल का? वारंवार असे प्रश्न विचारले जातात, म्हणून आपण आज या ब्रेकिंग न्यूजच्या मार्फत स्पष्टीकरण करणार आहोत. तर चला स्पष्टीकरण करूया. सेवानिवृत्तीचे वय सरकारी कर्मचाऱ्यांना नेहमीच एक संवेदनशील मुद्दा आहे. अनेक दशकापासून भारतीय सरकारी सेवेमध्ये निवृत्तीचे वय साठ वर्ष होते, परंतु आता हा एक महत्वाचा अलीकडे आला आहे प्रश्न, ज्यामुळे या वयात पासष्ट वर्ष वाढ झाली आहे. या बदलामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आनंद आणि दिलासा मिळणार आहे. तर सेवानिवृत्तीचे वय वाढले साठ ते पासष्ट वर्षे. उच्च न्यायालयाने आताच एक निर्णय दिला आहे, ज्यामध्ये सर्व कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षावरून पासष्ट वर्षे झाले आहेत. या निर्णयानंतर कर्मचाऱ्यांना आणखी पाच वर्ष सेवा सुरू ठेवण्याचा अधिकार मिळाला आहे. हा आदेश राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांनाही देखील लागू आहे. कोर्टाने कर्मचाऱ्यांचे दीर्घ आयुष्य, अनुभव आणि कार्यक्षमता याला महत्त्व दिले आहे. कोर्टाने काय दिले आदेश ते पाहूया. कोर्टाचे आदेश दिले आहेत आणि स्पष्टीकरण केलं आहे कोर्टाने. आता सरकारी कर्मचाऱ्यांना वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत काम करण्यास सक्षम असतील तर नवीन आदेश सरकारी कर्मचाऱ्यांना बऱ्याच काळासाठी काम करण्याचा अधिकार देते, जेणेकरून ते त्यांच्या सेवा आणि अनुभवाचा राज्याच्या कामात वापरू शकतात आणि म्हणून सरकारी कर्मचाऱ्यांचा या बदलाचा फायदा होणार आहे. आर्थिक सुरक्षा. वयाच्या साठव्या वर्षी सेवानिवृत्तीचे वय बहुतेक उत्पन्न थांबले गेले होते, तर पासष्ट वर्ष काम करून आणखी पगार वाढेल आणि ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती बळकट होईल आणि त्यांच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या पार पडतील. अनुभव आणि ज्ञानाचे फायदे होईल. पासष्ट वर्षे काम करून कर्मचाऱ्यांच्या क्षेत्रात अधिक अनुभव घेण्याची संधी मिळेल. यासह या क्षेत्रात कुशल आणि नवीन कामगारांना त्यांच्या अनुभवाचे मार्गदर्शन करण्यास सक्षम असतील. आरोग्य आणि मानसिक स्थिरता. काम करून कर्मचारी मानसिकदृष्ट्या सक्रिय आणि निरोगी असतील. हे त्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे, कारण सेवानिवृत्तीनंतर बऱ्याच वेळा शारीरिक आणि मानसिक कमकुवतपणा येतो. गुंतवणूक आणि आर्थिक योजना. बऱ्याच काळा काळासाठी काम करून कर्मचारी त्यांचे उत्पन्न वाढवू शकतात, जेणेकरून सेवानिवृत्तीची गुंतवणूक करण्यास सक्षम असतील आणि आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र असतील. कर्मचाऱ्यांना दिलासा मिळतो. या निर्णयामुळे कर्मचाऱ्याला दिलासा मिळेल. याशिवाय कर्मचाऱ्यांची पदोन्नती आणि वाढीसाठी चांगल्या संधी मिळतील, कारण ते बऱ्याच काळासाठी काम करण्यास सक्षम राहील. कर्मचारी युनियनचा प्रतिसाद. सरकारी कर्मचारी संघटनेचा या निर्णयाचे स्वागत केले आहे. त्यांनी असा विश्वास आहे की पगारी कर्मचाऱ्यांना कठोर परिश्रम आणि संपर्क समर्पणाची योग्य ओळख होते. यामुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढेल आणि चांगली सेवा देण्यास ते प्रेरित होतील. हा बदल सरकारने का केला का महत्वाची? तर संसाधनाची बचत होतील, ज्यामुळे अनुभवी बऱ्याच काळात काम करत असतील तर नवीन भरती आणि प्रशिक्षणाचा खर्च कमी होईल. सेवा गुण गुणवत्तेत सुधारणा. अधिक अनुभवी कर्मचाऱ्यामुळे सरकारी सेवेची गुंतवणूक चांगली होईल. तीन, अर्थव्यवस्थेला जोरदार जोरदारपणे दीर्घकालीन कार्यरत अर्थव्यवस्था सक्रिय योगदान देतील आणि विकासाला गती देतील. काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या ज्या जाणून घेणे आवश्यक आहे. हा आदेश सरकारने कर्मचाऱ्यांसाठी केला काढला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना आता अतिरिक्त पाच वर्षांची संधी मिळणार आहे आणि या संदर्भाने पेन्शनच्या प्रणालीवर परिणाम होणार नाही. या निर्णयाचा पेन्शन प्रणालीवर कोणताही परिणाम होणार नाही. बऱ्याच वेळेनंतर पेन्शन मिळू शक मिळणे सुरू ठेवेल. ते निरोगी आणि कार्यक्षम असल्यास कर्मचारी पासष्ट वर्षापर्यंत काम करण्यास सक्षम असतील तर हा बदल खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना लागू होईल का? आता या निर्णयाची व्याप्ती केवळ सरकारी कर्मचाऱ्यापुरतीच मर्यादित नाही, तर तथापि तज्ज्ञांनी असा विश्वास व्यक्त केला, जर सकारात्मक परिणाम दिसून आला तर भविष्यात खाजगी आणि तसेच देखील होऊ शकतो. यामुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारेल आणि कंपन्यांचा अनुभवही त्यांचा फार मोठा होईल. निष्कर्ष. या संपूर्ण बातमीचा निष्कर्ष पाहू. भारतीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्त वाढणे हे एक सकारात्मक आणि आवश्यक पायरी आहे. या हे कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करते आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा होतो आणि त्यांचे आरोग्य देखील चांगले राहते. हा बदल केवळ कर्मचाऱ्यांसाठी फायद्याचा नाही, तर सरकार आणि देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण आहे. यामुळे सरकारी सेवेमध्ये स्थिरता आणि गुणवत्ता वाढेल, जे देशाच्या विकासासाठी फायदेशीर ठरेल. अशा प्रकारे आपण या व्हिडिओचे वर्णन केले आहे. करिता आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.